शिरोड्याच्या चिमुकल्या आर्या आणि तन्वी यांनी मोबाईलचा विळखा तोडून कल्पवृक्षावर छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र रेखाटले नाही, तर त्यासाठी कोणत्याही कृत्रिम किंवा पर्यावरणाला हानी पोचणाऱ्या साहित्याचा वापर न करता नैसर्गिक साहित्याचा उपयोग केला आहे. आजच्या मोबाईल आणि इंटरनेटच्या युगात लहान मुले तासन तास मोबाईलसोबत गुंतलेली असताना शिरोडा येथील दोन चिमुकल्यांनी एक अत्यंत स्तुत्य व निसर्गाभिमुख उपक्रम राबवून एक नवा आदर्श घालून दिला आहे. अजय परब यांच्या कन्या कुमारी आर्या आणि कुमारी तन्वी परब यांनी कल्पवृक्षाच्या खोडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुंदर व जिवंत चित्र साकारले असून त्यांच्या भोवती किल्ल्याची प्रतिकृती उभारली गेली आहे. आर्या आणि तन्वी या लहानग्यांनी आपल्या कृतीतून पालक आणि मुलांना एक संदेश दिला आहे. कला ही नैसर्गिक साधनसंपत्ती जपूनही करता येते, त्यातून एक संदेश मिळत आहे. पालकांनी आपल्या लहान मुलांना अशा उपक्रमासाठी प्रोत्साहित करणे अत्यंत आवश्यक आहे. पंकज मडिये, janshakti, शिरोडा.